जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या शेती आणि सरकारी योजना यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण जाणून घेणार आहोत देशातील 100 आकांक्षित जिल्ह्यांसाठी केंद्र शासनाने सुरू केलेल्या एका अत्यंत महत्त्वाच्या योजनेबद्दल, प्रधानमंत्री धनधान्य कृषी योजना. या योजनेची भव्य सुरुवात आज 11 ऑक्टोबर 2025 रोजी देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते केली जाणार आहे. या योजनेतून शेतकऱ्यांना कोणकोणते लाभ उपलब्ध होणार आहेत, कोणते जिल्हे निवडले गेले आहेत आणि योजनेचे स्वरूप काय आहे, हे आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर पाहणार आहोत. म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती मिळेल. मित्रांनो, केंद्र सरकारकडून देशातील 100 आकांक्षित जिल्ह्यांसाठी एक मोठी योजना राबवली जात आहे, प्रधानमंत्री धनधान्य कृषी योजना. या योजनेचा भव्य शुभारंभ दिल्लीत पुसा येथे होणार आहे आणि महाराष्ट्रासाठी या योजनेचा कार्यक्रम पुणे जिल्हा मध्यवर्ती बँक कार्यालयात आयोजित करण्यात आला आहे. या कार्यक्रमाला राज्याचे कृषी मंत्री स्वतः उपस्थित राहणार आहेत. सर्वात महत्त्वाचं म्हणजे ही योजना फक्त काही महिन्यासाठी नाही, तर पुढील 5 ते 6 वर्षापर्यंत संपूर्ण देशभरात राबवली जाणार आहे. म्हणजेच शेतकऱ्यांसाठी दीर्घकालीन विकासाचं एक मोठं पाऊल उचललं जात आहे. मित्रांनो, या योजनेचं खास वैशिष्ट्य म्हणजे एकाच वेळी अनेक मंत्रालयांच्या योजना एकत्र आणून त्याची अंमलबजावणी केली जाणार आहे. केंद्र सरकारच्या 11 वेगवेगळ्या मंत्रालयाच्या 36 योजना देशातील निवडलेल्या 100 जिल्ह्यांमध्ये एकत्रितपणे राबवल्या जातील. म्हणजे शेती क्षेत्रात केवळ एकाच योजनेवर भर न देता पीक उत्पादन, सिंचन, पायाभूत सुविधा, बाजारपेठ, प्रक्रिया उद्योग, नैसर्गिक शेती, वित्तीय सुविधा अशा सर्व क्षेत्रांचा समावेश असेल. विविध मंत्रालयांच्या योजनाचा एकत्रित परिणाम म्हणजे या जिल्ह्यांचा सर्वांगीण विकास आणि शेती क्षेत्रात मोठा कायापलट उडवण्याचं उद्दिष्ट आहे. मित्रांनो, प्रधानमंत्री धनधान्य कृषी योजनेत महाराष्ट्रातील एकूण 9 जिल्ह्यांचा समावेश करण्यात आला आहे. हे 9 जिल्हे म्हणजे धुळे, रायगड, पालघर, छत्रपती संभाजीनगर, बीड, नांदेड, यवतमाळ, चंद्रपूर आणि गडचिरोली. या 9 जिल्ह्यातील शेतकऱ्यांना या योजनेचा थेट व मोठा लाभ मिळणार आहे. म्हणजेच या जिल्ह्यांमध्ये शेती विकास, पायाभूत सुविधा आणि विविध योजनांची अंमलबजावणी मोठ्या प्रमाणात होणार आहे. मित्रांनो, प्रधानमंत्री धनधान्य कृषी योजनेत शेतकऱ्यांसाठी अनेक महत्त्वाच्या सुविधा आणि लाभ दिले जाणार आहेत. चला तर मग पाहूया या योजनेत कोणकोणत्या सुविधा मिळणार आहेत. पहिली, पीक कर्जाची उपलब्धता. शेतकऱ्यांना उत्पादनासाठी लागणारं कर्ज अधिक सुलभ आणि वेळेत मिळेल. दुसरी, किसान क्रेडिट कार्ड धारकांसाठी विशेष सुविधा. ज्यांच्याकडे किसान क्रेडिट कार्ड आहे त्यांना अधिक कर्ज व योजनांचा लाभ मिळणार आहे. तिसरी, नैसर्गिक शेतीला प्राधान्य. रासायनिक शेतीपेक्षा नैसर्गिक पद्धतींना विशेष प्रोत्साहन दिलं जाणार आहे. चौथं, पीक काढणीनंतर साठवणूक व्यवस्था सुधारणा. शेतकऱ्यांच्या मालासाठी उत्तम गोदाम आणि साठवणूक सुविधा उभारल्या जाणार आहेत. पाचवं, पायाभूत सुविधा उभारणी. शेती क्षेत्रात रस्ते, मार्केट यार्ड, प्रक्रिया केंद्र अशा पायाभूत सुविधांचा विकास केला जाणार आहे.
सहावी, सिंचन व्यवस्था सुधारणा. पाण्याची उपलब्धता वाढवण्यासाठी सिंचन व्यवस्थेला बळकटी दिली जाणार आहे. सातवं, आधुनिक यांत्रिकीकरणासाठी मदत. शेतकऱ्यांना आधुनिक शेतीसाठी लागणारी यंत्रसामग्री व उपकरणांसाठी मदत उपलब्ध होणार आहे. आठवी, फळपिके व शेतीमालावर प्रक्रिया उद्योगांना प्रोत्साहन. स्थानिक स्तरावरच प्रक्रिया उद्योग उभे राहतील, ज्यामुळे शेतमालाला अधिक भाव मिळेल. नववी, पीक पद्धतीत बदल आणि आधुनिक शेती तंत्रज्ञानाचा अवलंब. नव्या शेतीची पद्धत, नवीन तंत्रज्ञान याचा वापर प्रोत्साहित केला जाणार आहे. या सर्व सुविधांचा उद्देश एकच, शेतकऱ्यांचं उत्पन्न वाढवणे आणि शेती अधिक शाश्वत आणि नफ्याची बनवणे. मित्रांनो, या योजनेसाठी केंद्र सरकारने तब्बल 24,000 कोटी रुपयांचा मोठा निधी निश्चित केला आहे. हा निधी पुढील 6 वर्षाच्या कालावधीत निवडलेल्या 100 जिल्ह्यांमध्ये शेती व शेतकऱ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी वापरला जाणार आहे. म्हणजेच या योजनेतून केवळ 1-2 वर्ष नव्हे, तर दीर्घकालीन नियोजनानुसार संपूर्ण 6 वर्ष सातत्याने काम केलं जाणार आहे, ज्यामुळे शेतकऱ्यांच्या उत्पन्नात वाढ होईल आणि ग्रामीण भागात शेतीसाठी मजबूत पायाभूत सुविधा उभारल्या जातील. मित्रांनो, आता पुढची आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे या योजनेची अंमलबजावणी कशी होणार. लवकरच राज्य शासनामार्फत अधिकृत मार्गदर्शन सूचना GR प्रसिद्ध केला जाणार आहे. या सूचनाद्वारे महाराष्ट्रातील निवडलेल्या 9 जिल्ह्यातील शेतकऱ्यांना विविध योजनांचा लाभ देण्याची प्रक्रिया स्पष्ट केली जाईल. याचबरोबर राज्य सरकारकडून शेतकऱ्यांसाठी विशेष वेब पोर्टलची लिंक देण्यात आली आहे. या लिंकद्वारे शेतकरी योजनांच्या उद्घाटन कार्यक्रमाला ऑनलाईन सहभागी होऊ शकतात. कृषी मंत्र्यांनी देखील सर्व शेतकऱ्यांना या कार्यक्रमात सक्रिय सहभाग नोंदवण्याचे आवाहन केलं आहे, ज्यामुळे अधिकाधिक शेतकरी माहिती आणि लाभ घेऊ शकतील. मित्रांनो, प्रधानमंत्री धनधान्य कृषी योजना ही शेतकऱ्यांसाठी एक मोठी संधी आहे. आगामी काळात मार्गदर्शन सूचना जाहीर झाल्यावर त्याबद्दलची सविस्तर माहिती आम्ही या चॅनलवर नक्की देऊ. तसेच दररोज शेती आणि सरकारी योजनांचे अपडेट सर्वात आधी मिळवण्यासाठी आमच्या व्हॉट्सॲप ग्रुपला जॉईन करा. व्हॉट्सॲप ग्रुपची लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, त्यावर क्लिक करून ताबडतोब आमच्या व्हॉट्सॲप ग्रुपमध्ये जॉईन व्हा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, तुमच्या शेतकरी बांधवापर्यंत ही माहिती पोहोचवण्यासाठी शेअर करा आणि पुढील महत्त्वाच्या अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.